लिव्हिंग एरियामध्ये सगळेजणच बसलेले असतात. त्यावेळेस सूरज आणि डी पी आपला बसल्या बसल्या गेम खेळत असतात. डी पी हात समोर करत असतात आणि सूरज हातावर मारत असतो. त्यावेळेस डी पी हात बाजूला घेत असतात आणि असं मारून मारून त्यांच्या मांडीवरती हात लागत असतो आणि ती लाल मांडी झालेली असते. त्यावेळेस डी पी दादा वर्षाताईंना म्हणतात की बघा ताई, ह्याने मारून मारून माझी मांडी लाल करून टाकली. त्यावेळेस ताई म्हणतात की मला तर आनंद होतोय, म्हणजे या घरामध्ये कुणीतरी धडा शिकवणारा माणूस आहे म्हणायचं. मग त्यावेळेस म्हणतात की वैभव म्हणतो की म्हणजे तुमची ला मांडी लाल झाल्यामुळे आनंद होतोय. मग डी पी म्हणतो की निकी बघ, तुझे गाल कसे लाल आहेत ना, तसे माझी मांडी ह्यानी लाल केली. ती म्हणते बाई माझ्या गालासारखी लाल झाली मांडी तुमची. ती म्हण ते म्हणतात हो, आणि ताईंना आनंद होतोय. तुला कधी संधी मिळाली ना तर तू त्यांना चाव. ती म्हणते की का? मग डी पी म्हणतात की हो चाव तू त्यांना, कारण की माझा बदला म्हणून चाव तू. तर असं आणि त्यानंतर मग सगळेजणच हसत असतात. असं आपल्याला एकंदरीत पाहायला भेटत आहे.